नमस्कार मैत्रिणींनो, Akshaya Art Creation मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आपण तोरण पट्टी बघतोय. कमलादेवी प्रसन्न, क आणि म हे शब्द आपले लिहून झालेले, विणून झालेले सॉरी. आता आपण ल ला हा शब्द विणून बघणार आहोत. त्याआधी जर चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि तुमच्या काही कमेंट असेल किंवा तुम्हाला काही नवीन विणून हवं असेल तर नक्की सांगा, ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. ओके, सुरुवात करूया विणायला. म विणून झाल्यानंतर एक लाईन पूर्ण पिवळ्या धाग्याने विणून घेतलेली आहे. म विणून झाल्यानंतर ही पूर्ण लाईन पिवळ्या धाग्याने, इथे दोन लाईन लाल, दोन खांब लाल धाग्याने आणि बाकीचे परत चार खांब पिवळ्या धाग्याने अशा पद्धतीने विणलेला आहे. आता सुरुवातीला चार खांब आपण पिवळ्या धाग्याने विणणार आहोत. सुरुवातीला तीन साकळ्या, तीन साकळ्या म्हणजे एक खांब, त्यानंतर तीन खांब, असे टोटल चार खांब आपण पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणणार आहोत. चौथा खांब हा अर्धा आणि इथे आपण लाल धागा जॉईन करायचा आहे. हे व्यवस्थित खेचून घ्यायचं जेणेकरून पट्टी गुंडाळता कामा नये. ओके, आणि आता 8 खांब आपल्याला लाल रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7 आणि 8. आठवा खांब हा अर्धा. ओके, आणि इथे पुन्हा पिवळा धागा जॉईन करायचा आणि पुढचे 6 खांब, 1 2 3 4 5 6, हे 6 खांब पिवळ्या रंगाच्या धाग्याने, 2 खांब लाल रंगाच्या धाग्याने आणि पुन्हा 4 खांब पिवळ्या रंगाच्या धाग्याने, 6 4 2 4. ओके, अशा पद्धतीने ही पट्टी, ही लाईन सॉरी विणून घेऊया. ही लाईन पूर्ण झाली. आता पुन्हा 3 साकळ्या, 2 3, पलटी मारून घ्यायची पट्टी आणि 3 खांब विणून घ्यायचे. 3 खांब पिवळ्या रंगाच्या धाग्याने आणि 2 खांब लाल रंगाच्या धाग्याने. ठीक आहे, 3 साखळ्यांचा एक खांब, त्या व्यतिरिक्त 3 खांब, असे टोटल 4 खांब आपण विणायचे आहेत. तिसरा खांब, चौथा खांब सॉरी हा अर्धा आणि तिथे लाल धागा जॉईन करायचा आहे. लाल रंगाचे 2 खांब. आता पुन्हा 6 खांब पिवळ्या रंगाचे धाग्याचे, इथे दुसरा खांब अर्धा आणि 6 खांब पिवळ्या रंगाच्या धाग्याचे विणून घेऊया.
4 खांब पिवळ्या रंगाच्या धाग्याने, 2 खांब लाल रंगाच्या धाग्याने आणि 6 खांब पिवळ्या रंगाच्या धाग्याने. ठीक आहे, 6 खांब पिवळ्या रंगाचे आणि 3 खांब लाल रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत. 2 3, पुन्हा इथे तिसरा खांब अर्धा, इथे पिवळ्या रंगाचा खांब जॉईन करायचा. 9 खांब पिवळ्या रंगाच्या धाग्याने. ठीक आहे, हे पूर्ण 9 खांब पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून घेणार आहोत आपण. हे 9 खांब विणून झाले. पुन्हा 3 खांब, 3 साखळ्या आणि हे पलटी मारून घ्यायचं आहे. आणि आता 7 खांब पिवळ्या रंगाच्या धाग्याने, 3 साखळ्यांचा 1 खांब आणि त्या व्यतिरिक्त 6 खांब, असे टोटल 7 खांब आपण पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचा आहे. 7वा खांब अर्धा विणून घ्यायचा आहे. हा 7वा खांब अर्धा. आता इथे लाल रंगाच्या धाग्याने 2 खांब विणायचे आहेत. इथे लाल रंगाचा धागा जॉईन केला, इथे 2 खांब लाल रंगाच्या धाग्याने, दुसरा खांब अर्धा आणि आता 8 खांब, 9 खांब, सॉरी 9 खांब पिवळ्या रंगाच्या धाग्याने. आता काय करायचं आहे, 9 खांब पिवळ्या रंगाच्या धाग्याने, 2 खांब लाल रंगाच्या धाग्याने आणि 4 खांब पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून घेऊन ही लाईन पूर्ण करूया. 9 पिवळे, 2 लाल आणि 4 पिवळे. ओके, ही लाईन विणून झाली. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी दुसरी लाईन आपण विणलेली आहे त्याच पद्धतीने पुढची लाईन विणायची आहे. म्हणजे 4 पिवळे, 2 लाल, 6 पिवळे, 3 लाल आणि बाकी सगळे पुढचे 9 पिवळे. ठीक आहे, हीच लाईन पुन्हा आपल्याला विणायची आहे, ते आता विणून घेऊया. हा राऊंड पूर्ण झाला. आता पुन्हा 3 साखळ्या, 3 हे सरळ करून घ्यायचं, पुन्हा 3 खांब, 3 साखळ्यांचा 1 खांब आणि त्या व्यतिरिक्त 3 खांब, असे टोटल 4 खांब आपण विणून घेणार आहोत. चौथा खांब हा अर्धा, इथे लाल धागा जॉईन करायचा आणि 16 खांब लाल धाग्याने विणायचे आहेत. आता पुढचे 16 खांब लाल धाग्याने विणायचे. ठीक आहे, 16वा खांब अर्धा आणि पुन्हा 4 खांब पिवळ्या रंगाच्या धाग्याचे. आता पुढच्या राऊंडमध्ये काय करायचं आहे, 4 खांब पिवळ्या रंगाच्या धाग्याने, 2 खांब लाल रंगाच्या धाग्याने आणि बाकी सगळे खांब हे आपल्याला पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत. ठीक आहे, पुढची लाईन काय करायची आहे, पिवळे 4 खांब, 2 लाल खांब आणि 18 खांब पिवळ्या रंगाच्या धाग्याने. अशा पद्धतीने ही पुढची लाईन विणून घ्यायची आहे. आता ही पुढची जी लाईन आहे ही सेम ही लाईन जी लची आपण विणलेली आहे तीच लाईन पुन्हा इथे विणायची आहे. 4 खांब पिवळ्या रंगाच्या धाग्याने, 4 खांब पिवळ्या रंगाच्या धाग्याने, 16 खांब लाल रंगाच्या धाग्याने आणि पुन्हा 4 खांब पिवळ्या रंगाच्या धाग्याने. अशा पद्धतीने ही लाईन पूर्णपणे विणून घ्यायची आहे. ओके, हे अशा पद्धतीने ल हा शब्द आपला तयार झालेला आहे. कमला देवी, हे आता देवी हे दोन शब्द आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तोपर्यंत नीट राहा, काळजी घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. लवकरात लवकर व्हिडिओ चॅनलवर डाउनलोड करायचे प्रयत्न मी करते आहे, त्यामुळे पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओके, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय, नीट राहा.